घर खरेदी म्हणजे काय? एक मोठा निर्णय, आयुष्यभराची गुंतवणूक. आणि बरं का, अनेकांना वाटतं की घर खरेदी म्हणजे फक्त पैसे देऊन किल्ल्या घेणं, पण तेवढंच नसतं हो. तर आधी काय करायचं? सगळ्यात आधी प्रॉपर्टीचा कायदेशीर मालकी हक्क तपासायचा. हे अगदी महत्त्वाचं आहे, कारण कायद्याच्या चकाट्यात न सापडण्यासाठी आपली प्रॉपर्टी खरी कोणाची आहे हे नक्कीच बघायला हवं. कागदपत्रांची नीट तपासणी करायची. आता दुसरं पाऊल, प्रकल्पासाठी लागणारी सर्व मंजुरी कागदपत्रांची खात्री करा. म्हणजे बघा, प्रकल्पासाठी बिल्डरला जी परवानगी मिळायला हवी ती खरंच मिळालेली आहे का? परवाने, मंजुरी आणि बिल्डिंग प्लॅन हे सगळं बघितलं की पुढे काहीच अडचण येणार नाही. आता बिल्डर कोण आहे, तो कसा आहे हेही बघायला हवं. त्याने आधी केलेली प्रकल्प कशी आहे, त्याचं नाव कसं आहे, लोकांचं समाधान झालं आहे का, याचा नीट विचार करा. एक विश्वासार्ह बिल्डर म्हणजे निम्म टेन्शन संपतं. यानंतर लोकेशनची आसपासची पायाभूत सुविधा बघा, म्हणजे शाळा, हॉस्पिटल, मार्केट आणि ट्रान्सपोर्टची सुलभता बघा. कारण घर घेताना ज्या जागेचं आजूबाजूचं वातावरण आहे ते किती सोयीस्कर आहे ते पण बघा. आणि हो, अखेरचा पण महत्त्वाचा मुद्दा, आपल्याला कर्ज सामर्थ्याचा विचार करून बजेट ठरवा. घराचा मोह होतो, पण कर्जाचा भार पेलणं तितकंच गरजेचं असतं. त्यासाठी आधीच विचार करा, नाहीतर घर घेतल्यानंतर बऱ्याच अडचणींना सामोरं जावं लागतं. तर हे सगळं बघून, हे सगळं ठरवून घर खरेदीचा निर्णय घ्या. सूत्र एकच आहे, योग्य माहिती आणि शहाणपणाने निर्णय घेणे. पण घर खरेदी करणं एक प्रत्येकाचं स्वप्न असतं, पण हे स्वप्न वास्तवात आणण्यासाठी विचारपूर्वक पाऊल उचलणं तितकंच गरजेचं असतं. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Sahakar Connect या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.